रुचकर, कुरकुरीत, वर्षभर टिकणारे तांदूळ पिठाचे पापड जे तुम्ही अशा पद्धतीने कधी बनवलाच नाही असणार, तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर 4 पटीने फुलणारे असे हे पापड. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हे रुचकर पापड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला 2 कप तांदूळ पीठ घ्यायचं आहे आणि हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि एक चाळणी घेतलेली आहे. तर आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर आता मी इथे हे जे तांदूळ पीठ आहे ते व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. मग त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे पीठ आहे ते गरम पाण्याने मळून घ्यायचं आहे. मग आता हे पीठ मळण्यासाठी आपल्याला गरम पाणी उकळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्ध ग्लास पाणी ओतायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. मग पाणी उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला करबेव घालायचा आहे. तर हे ऑप्शनल आहे, तर तुम्ही इथे करबेवच्या जागी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालू शकता. आणि चवीसाठी यामध्ये तुम्ही 1 चमचा रेड चिली फ्लेक्स आणि 1 चमचा जिरं पण घालू शकता. तर आता इथे हे जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळलेलं आहे. त्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला या तांदूळच्या पिठामध्ये घालायचं आहे. आणि आता हे पाणी आणि पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या पिठामध्ये थोडे थोडे करून कोमट पाणी घालायचं आहे आणि घटसर असे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी इथे हे जे पीठ आहे ते व्यवस्थित घटसर असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे पीठ आपल्याला उकडून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे पीठ उकडण्यासाठी आपल्याला या पिठाचे गोळे बनवायचे आहेत. तर ज्या प्रकारे आपण वडे बनवतो त्या प्रकारे आपल्याला हे जे आहेत गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बनवल्यामुळे हे जे गोळे आहेत ते व्यवस्थित उकडतील, व्यवस्थित शिजतील. तर मी ते 3 गोळे बनवून घेतलेले आहेत, तर तुम्ही 4 पण बनवून घेऊ शकता. तर आता मी इथे 3 गोळे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे बॉईल करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे. मग हे पाणी उकळल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हे गोळे घालायचे आहेत. तर मी हे गोळे अशा पद्धतीने इथे शिजवून घेत आहे. तर तुम्ही हे स्टीम करून पण घेऊ शकता. तर आता हे गोळे आपल्याला 5 मिनिटापर्यंत व्यवस्थित या गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत, व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर हे जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजले पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला हे चेक करायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित पलटून हे गोळे आपल्याला आता या गरम पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि हे जे गोळे आहेत ते व्यवस्थित बॉईल झालेले आहेत, शिजलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे जे गोळे आहेत ते एका बाउलमध्ये काढायचे आहेत आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आणि आता हे गोळे आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे स्मॅश करण्यासाठी कुठल्याही बाउलचा पण वापर करू शकता, नाहीतर तुम्ही हे हाताने पण व्यवस्थित स्मॅश करू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित स्मॅश करून मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला अजिबात आता पाणी नाही घालायचं आहे.
तर मी ते हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठाचे गोळे बनवायचे आहेत आणि आता हे गोळे आपल्याला पातळ असे लाटून घ्यायचे आहेत. तर लाटते वेळी याला आपल्याला तेल या पीठ लावण्याची कोणतीही गरज नाही. तर हे जे गोळे आहेत ते व्यवस्थित लाटतील आणि हे लाटण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्लास्टिक पेपरचा पण वापर करण्याची काहीही गरज नाही. तर हे गोळे आपल्याला एक स्टीलचे प्लेट घेऊन अशा पद्धतीने पातळ असे लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही असे पण पापड बनवू शकता, नाही तर या पापडांना व्यवस्थित गोल आकार देण्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हे कट करून पण व्यवस्थित गोल आकारमध्ये हे पापड बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे पापड आहेत ते सगळे लाटून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला हे जे पापड आहे ते वाळण्यासाठी घालायचे आहेत. तर त्यासाठी मी ते कापडाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही हे पापड प्लास्टिकच्या पेपरवरती पण घालू शकता, नाहीतर कोणत्याही कापडाचा पण इथे वापर करू शकता. आणि तुम्ही हे पापड पंख्याच्या खाली पण वाळू शकता, नाहीतर उन्हामध्ये पण वाळू शकता. अगर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर हे जे पापड आहे ते तुम्ही एक दिवसापर्यंत घरामध्ये पंख्याच्या खाली ठेवून वाळू शकता. आणि त्यानंतर 2 तास कडक उन्हामध्ये ठेवला तरी हे पापड जे आहेत ते व्यवस्थित एक दिवसामध्ये वाळतील. तर हे पापड एका बाजूने वाळल्यानंतर आता हे पलटवायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित वाळून घ्यायचे आहेत. तर मी ते हे जे पापड आहेत ते एक दिवसापर्यंत व्यवस्थित वाळून घेतलेले आहेत आणि आता हे व्यवस्थित वाळलेले आहेत. तर तुम्ही अशा वेगळ्या पद्धतीचा वापर करून तांदूळ पिठाचे हे रुचकर असे पापड बनवू शकता, जे 4 पटीने फुलणारे आहेत आणि डब्यामध्ये 1-2 वर्षापर्यंत स्टोअर करून पण ठेवू शकता. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि मला नक्की कमेंट करा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही तिथे बघू शकता या पापडाच्या 2-3 पटीने हा फुललेला पापड आहे आणि किती हा कुरकुरीत असा पापड बनलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.